मित्रांनो, हा जो तुम्ही ब्रिज पाहताय हा सिंहगड रोडचा उड्डाण पूल आहे. गेली दोन वर्ष या पुलाचं संत गतीने काम सुरू आहे. या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, ट्रॅफिकचा नेहमीच या ठिकाणी बट्ट्याबोळ झालेला असतो. अनेक वाहने या ब्रिज खाली थांबलेली असतात, लावलेली असतात, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते आणि तासन तास मग याच्यामध्ये ट्रॅफिकमध्ये खोळंबा होतो, अडकून माणूस पडतो. याच्यामध्ये रुग्णवाहिका असतात, हॉस्पिटलला जाणारे वयस्कर लोक असतात, शाळेला जाणारी मुलं असतात, अशा अनेक प्रकारच्या अडचणी शेतकऱ्यांना, मुलांना, कष्टकऱ्यांना या ठिकाणी येतात. हा झपाट्याने ब्रिज व्हायला पाहिजे, पण संत गतीने काम चालू आहे. प्रशासन एकदम निडर आहे. गेंड्याच्या कातडीचं प्रशासन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा पद्धतीचं या रस्त्याचं काम सुरू आहे. आणि अनेक मातब्बर बिल्डर या रस्त्याच्या कडेला आपल्या कमर्शियल बिल्डिंग बांधून तयार आहेत. पण हा जर ब्रिज झाला तर या ठिकाणचा ट्रॅफिकचा मोठा प्रश्न लवकरात लवकर सुटणार आहे, कारण सिंहगड रोडला पर्यायी रस्ता उपलब्ध नाही. पाठीमागल्या साईडनं फनटाईम ते निलायम थिएटरपर्यंतचा रस्ता तयार आहे, पण या रस्त्यावरती मित्रांनो भाजी मंडईच मोठ्या प्रमाणात भरलेली असते. रस्ता दुतर्फा जाम केला जातो, चालायची सुद्धा गत त्या फनटाईमच्या रस्त्यावरून नाही. फुटपाथ सुद्धा या लोकांनी जाम केलेले आहेत आणि अतिक्रमण विभाग मात्र मूग गिळून गप्प आहे, कारण याच्यामध्ये कुठल्या तरी नगरसेवकाचा, आमदाराचा किंवा स्थानिक पुढाऱ्याचा हात असतो. त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हप्ता वसुलीची सवय लागलेली आहे. ट्रॅफिक पोलीस असतील किंवा सिंहगड रोडचे पोलीस सनसिटीचे असतील, हप्ता वसुलीचं सर्रास काम करतात, म्हणून हे त्या लोकांना हटवत नाही असा सर्रास सर्रास आरोप आहे माझा या ठिकाणी. आणि तुम्ही पाहू शकता याचं संत गतीने काम चालू आहे. जवळजवळ हा तीन ते चार किलोमीटरचा ब्रिज आहे, ओव्हरब्रिज. आणि या रस्त्यावरती स्वारगेटपासून पानशेतपर्यंत अनेक मोठमोठी गावं येतात. जसं स्वारगेट आहे, त्याच्यानंतर राजाराम पूलचा भाग असेल, माणिकबाग असेल, वडगाव असेल, धायरी असेल, पुढं जाऊन किरकटवाडी असेल, खडकवासला, गोरे बुद्रुक, अनेक पानशेतपर्यंतची मोठी मोठी गावं याच रस्त्यावरती येतात. म्हणून हा रस्ता लवकरात लवकर जनतेसाठी खुला झाला पाहिजे. अजून किती सहनशीलता तुम्ही लोकांची पाहणार आहे, किती अडवणूक करणार आहे, किती पळवणूक करणार आहे, किती तुम्ही मानसिक त्रास देणार आहे, हे आता मला जनतेला विचारायची, जनतेनं आता या हरामखोर सत्ताधाऱ्यांना विचारायची वेळ आलेली आहे. आणि आम्ही रस्ता करतोय रस्ता करतोय म्हणून ओरडतात आणि अशाच ठिकाणी एकही हवालदार ट्रॅफिकचा उभा नाही. तुम्ही पाहिलं असेल आता जवळजवळ आपण पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ करतोय बघा ना तुम्ही, स्थानिक केवढं लहान बोळ म्हणजे तुम्ही हे पुलाचं काम चालू केलं, पर्यायी रस्ता चालू केला नाही आणि अशा पद्धतीचं रस्त्यावरती ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होतंय. लोकांना घाई गडबडीमध्ये जात जायचं असतं, नोकर वर्ग असतो, शाळेची मुलं असतात, परीक्षा असतात, अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि ह्या अशा पद्धतीचं कारस्थान हे राजकीय लोक, पुढारी आणि ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्टर घेतलंय, कॉन्ट्रॅक्ट घेतलंय ते कॉन्ट्रॅक्टर लोकांना विनाकारण मनस्ताप देत असतात. त्यांच्या काय बापाचं जातंय, किती का दिवस चालना काम, मात्र जनता वैतागली, हैराण झाली, त्रस्त झाली. उन्हाचा उकाडा वाढलेला आहे, ऊन मारण्याचं चव्वेचाळीस बेचाळीस सेल्सिअस तापमान गेलेलं आहे, चालणं होत नाही, चक्कर येते, पाण्याची सोय कुठं नाही. हे अशा पद्धतीच्या क्रेन, अशा पद्धतीच्या टेम्पो, डंपर अशा रस्त्यामध्येच लावलेले असतात. म्हणजे लोकांनी जायचं यायचं कसं, केवढी अडवणूक आहे. आणि हा ओव्हरब्रिज बघा, एखाद्या ह्या स्कीमसाठी तुम्ही बघू शकता, ही जी स्कीम आहे त्याच्यासाठी हा इथं उतरवला आहे. काय कारण आहे, किती पैसे घेतले बिल्डरकडून? जर कंटिन्यू ठेवला असता तर येणारं पब्लिक हे दहा मिनिटामध्ये वडगाव पार केलं असतं. का इथं उतरवलाय, काय संबंध आहे का इथं? तुम्ही बिल्डरसाठी हा ब्रिज येतो या ठिकाणी उतरवायचा. ही कंस्ट्रक्शनची लाईन आहे आणि याच्यासाठी हा राजाराम पुलावरचा ब्रिज या ठिकाणी उतरवला गेलाय, बघू शकता तुम्ही. म्हणजे कशासाठी हे बघा, इथं उतरवलाय आणि तो परत तिथून पुढे कंटिन्यू झालाय. ही स्कीम आहे या ठिकाणची, विठ्ठलवाडीतली ही स्कीम आहे. आणि अशा पद्धतीचं काम आहे. म्हणजे बिल्डरच्या शेटजीचं आणि भटजीचं आपण जे सरकार म्हणतो ते अशा पद्धतीचं सरकार आहे. अशा पद्धतीनं जनतेच्या हितासाठी प्रश्न सोडवले जात नाही. बिल्डरांना पैशाचं लालच दाखवून या ठिकाणी काम चालतंय, म्हणून सतर्क राहिलं पाहिजे. आपल्या हातात मोबाईल आहे म्हणजे वाचा फोडण्यासाठी, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हे आपण करत असतो नेहमी. पण लवकरात लवकर प्रशासनाला विनंती आहे, हा ब्रिज पूर्ण करा आणि इकडच्या जनतेला ट्रॅफिक मुक्त करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.